नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि श्री स्वामी समर्थ. मी आज बघा सकाळपासूनच ब्लॉग घेत होते, तर मी देवपूजा करत होते. म्हटलं चला आज आपण देवघराचा ब्लॉग घेऊ. तर माझी देवपूजा झाली आहे बघा. तर हे बघा, माझ्या देवघरामध्ये जास्त काही देव नाही आहेत, कारण बरेचसे देव माझ्या सासूबाईकडे म्हणजेच माझ्या गावी आहेत आणि इथे आहेत तेवढे मी दाखवते. तर गणपती बाप्पा आहेत आणि अन्नपूर्णा देवी आहे, बाळ श्रीकृष्ण आहेत, लक्ष्मी देवी आहे. आणि इकडे बघा, ही देवी आपण याला घेऊन येतो ना, हरतालिका देवी आहे बघा ती. तर विसर्जन करता की नाही करत माहिती नाही मला, पण मी ठेवलेली आहे. आणि इकडे बघा कलश आहे आणि इथे गाय आहे, गाय. आणि तर shaurya मला सांगतोय असं असं सांग मम्मा. तर हे बघा shaurya आणि मी दोघेही सकाळी देवपूजा करत होतो. तर त्याचा आवाज तुम्हाला मध्ये मध्ये येतच असेल. तर ही बघा आमची रांगोळी आहे सुंदर अशी, छोटीशी, ओके.
छोटीशी
आणि माझ्याकडे श्री स्वामी समर्थ <clears throat> महाराजांची मूर्ती पण आहे, तिकडे समोर हॉलमध्ये ठेवलेली आहे. इथे बस देवघरामध्ये एवढं आहे. आणि माझं देव अगरबत्ती वगैरे इथे आहे बघा, इथे अगरबत्ती लावलेली. आणि ही स्वामी समर्थ महाराजांची जपमाळ मी रोज म्हणजे जमेल तसं करते. डेली कधी होतं कधी नाही, तर कधी होतं कधी नाही. टाईम असेल तर मी एक माळ जपही करते. जसं तर रोजच करायला पाहिजे, पण कधी कधी राहून जातं. आणि हे बघा आमचं देवघर कसं वाटलं तुम्हाला? आहे छोटंसं, पण कसं आहे, प्रसन्न वाटते ना. देवपूजा केलं की घरामध्ये एकदम असं प्रसन्न वाटतं. मला तर सकाळी देवपूजा केली की एकदम दिवस पूर्ण छान जातो. आणि बघा हे असं आहे आमचं देवघर.
समर्थ महाराजांची मूर्ती आहे. आणि इकडे छत्रपती शिवाजी महाराजांची पण मूर्ती आहे. दोन मूर्त्या आहेत तसे छोट्या छोट्या. आणि shaurya बघा.
आणि इथं पेंटिंग.
हा, इथे पण छत्रपती शिवाजी महाराजांची
पेंटिंग. ही माऊलीची
ही छत्रपती शिवाजी महाराजांची ओके, पेंटिंग आहे.
पेंटिंग. आणि तिथं माऊलीची पेंटिंग.
आणि हे काय आहे? आपलं दैवत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हा.
आणि
पाया पड महाराजांच्या. ओके.
आणि तिथं माऊलीची पेंटिंग.
हा, आणि आमच्याकडे माऊलीची पण पेंटिंग आहे.
आणि हे पहा. अरे बुई. हे देखो.
कुबेर.
कुबेर बाबा. कुबेर बाबा. पेंटिंग आम्ही बनवलेली आहे. अब आम्ही बनवलेली पेंटिंग.
ओके.
पेंटिंग.
आणि हे झाड बघा, म्हणता घरात असलं तर चांगलं असतं. माहीत नाही मला, बट मी घेतलेलं आहे हे झाड बघा.
तोच ते.
तर मला कमेंटमध्ये सांगा की हे झाड घरात असेल तर म्हणजे घरात असेल तर चांगलं आहे की काय. पण बरेचसे लोक ठेवता. मला याच्या मागचं काही रिझन माहिती नाही आहे.
ओ पाना बोलेलं ये देखो, गिडिंग गिडिंग पत्थर है मैंने.